आले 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 आले. आता माझ्यापाशी इथं भांडणं कसं बसले तिला आपल्या खुर्ची. हाय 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 का हाय का हाय का टप्प्यावर तू का मारतो रे तिला एवढं? हा पैलवान <laughs> किती अडचणीत लपले. हा बघितलं का? ते पहिलं मारत नव्हतं, आता असं करते. त्याला बाहेर नाही सोडलं ना, तिला मारला लय. गेली खाली आता, गेली बस. दिसती का तुला? <laughs> येड, तिकडे नाही, ती इथंच आहे. सुभा, ए सुभा, बघ कावळा आला. काव काव काव, हाय हाय हाय, तुला भेटेल का तो? हां, कावळा पकडतोय, आला मोठा शहाणा. हो शेठ, तुमचं शरीर नाही आवरत तुम्हाला. गेला, ही बी आली. कुठं आहे? गेला उडून. नाही आता तिकडे बसले आराम के साथ. त्याला दगदग नको वाटती. <laughs> हे का? हा काय ए टप्या, ए टपड बघतंय चिकन सुबडे. तर ते लेकरं गाडी खेळलं ते त्या गाडीला बघलेले बरं का. आहे का चांगलं बसले बघत. हम्म? काय आहे, गाडी खेळतात गाडी गाडी.
कोण आहे? आर्यानो आहेत का? नाहीत त्या, ते दुसरे आहेत. दुसरे आहेत लेकरं. हां, ए टुम्मा, कसं बघत बसते? लय हुशार आहे. हाय का? गेले आतमध्ये तिनं. ते बघ, आतमध्ये जाऊन बसली ती. आहे का? तू बस इथंच. बघ, ते बसले मध्ये. कसं बसले निवांत. सुभा, काय करते ग? ए चिमणी, ए पिल्लू. हे महाराज आतमध्ये आहेत. आहे का? हो शेठ, शेठ तर आमचे लई हे आहेत. ह्याला निवांत पाहिजे बाबा, ह्याला दगदगच सण होत नाही, लगेच धाप्या देते. जरा उड्या मारावं ना. हां.